प्रादेशिक पक्ष संपवले पाहिजे. सुरुवात शिवसेना फोडून केली, नंतर राष्ट्रवादी फोडलीच, सत्तेत सोबत घेतलं, परंतु यांचं अंतिम ध्येय हे प्रादेशिक पक्ष संपवणे आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडण्यामागचं कारण काय? भाजपकडून अशी अवस्था शिंदेंना करून घ्यायची होती का? बाळासाहेब ठाकरेंचं जे महाराष्ट्राप्रती, मराठी माणसाप्रती प्रेम होतं, तोच महाराष्ट्र आणि तोच मराठी माणूस परप्रांतीयांच्या दावणीला नेऊन बांधायचा, हेच बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं का? जे एकनाथ शिंदे साहेबांनी शिवसेना फोडून आज त्यांची स्वतःची काय अवस्था झाली. एकनाथ शिंदे साहेबांच्या सध्याच्या राजकारणामध्ये भाजपनं जे त्यांना हतबल अवस्था करून टाकून आज परिस्थिती त्यांची अत्यंत वाईट महाराष्ट्रात करून टाकली. शिंदे साहेबांच्या शिवसेनेचं काउंटडाऊन सुरू झालं का? सत्तेत असणं म्हणजेच सर्वस्व आहे असं नाही. सत्तेत राहून कुठलेही अधिकार जे दिले जात नाहीत त्याचं नाव शिवसेना आहे. शिंदे साहेब नाराज झाले की त्यांच्या सातारा जिल्ह्यातल्या करे गावात जायचे. आता तर निवडणुका सुरू आहेत, शिंदेंना नाराज होऊन घरात बसून चालणार नाही. शिंदे साहेब थेट दिल्लीला गेले. सतत Amit Shah आंच्या वाऱ्या करण्यामागे, दिल्लीच्या वाऱ्या करण्यामागे किंवा Amit Shah आंना भेटण्यामागे इतकं मोठं रडगाणं काय आहे जे फडणवीसांसोबत चर्चा करून त्यांच्या हातावर सत्तेचा फार मोठा दगड ठेवलेला आहे आणि एकदा दगडाखाली अडकलेले हात हे एकतर स्वार्थासाठी अडकलेले असतात किंवा काहीतरी आपल्याला अपेक्षित आहे किंवा आपलं दुःख सांगू शकत नाही म्हणून काढता येत नाही. हीच काय ते सध्याच्या राजकारणाची परिस्थिती. शिंदे साहेबांचं जे राजकीय गणित बिघडत चाललंय, जे काउंटडाऊन त्यांचं सुरू आहे, खेळाडू कितीही ताकदीनं स्टेडियम मध्ये जरी उतरला तरी समोरच्या बॉलरने गेलेल्या फलंदाजाला जर क्लीन बोल्ड केलं तर त्याला बॅक टू पॅव्हेलियन यावं लागतं. अशी एकंदरीत परिस्थिती सध्या भाजपनं सहयोगी महायुतीतल्या पक्षांची केलेली असल्यामुळं सध्याचं चित्र प्रचंड वाईट आहे. एकनाथ शिंदेंना भाजपने कोंडीत पकडलं. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत एकनाथ शिंदे कसे डॉमिनेट होतील, त्यांना कसं एकटं पाडता येईल किंवा एकनाथ शिंदेची कोंडी करता येईल, पक्षाची कोंडी करता येईल, कार्यकर्ते पळवापळवीचे घटना घडून आज एकनाथ शिंदे अस्वस्थ झाले. एकनाथ शिंदेंनी आर या पारची लढाई करण्याचं ठरवलं, कारण एकनाथ शिंदे Devendra Fadnavis आंच्या विरोधात, रवींद्र चव्हाणांच्या विरोधात ना महाराष्ट्रात चर्चा केली ना ठाण्यामध्ये चर्चा केली. एकनाथ शिंदे रागारागामध्ये ठाण्यातून उठून थेट दिल्लीला पोहोचले. ज्या देशाच्या गृहमंत्र्यांना खर तर इतर राज्याची सुद्धा त्यांच्याकडे नैतिक जबाबदारी असताना, देशाचा कारभार असताना एकनाथ शिंदेसाठीच फक्त Amit Shah दिल्लीमध्ये बसलेत का? एकनाथ शिंदे नाराज झाले की लगेच दिल्लीला जाणार आणि या सगळ्या लोकांच्या तक्रारी करणार आणि मग यांचं कसं तरी सेटलमेंट करणार आणि परत नाराज झालेल्या शिंदेंना खुश करून Eknath Shinde Amit शहांच्या भेटीनंतर परत महाराष्ट्रात येतात. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? सत्तेसाठी किती संघर्ष करावा लागतोय. ज्या ठाकरे आणि शिंदेमध्ये वैर होतं, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निमित्तानं दोघं एकत्र आली, कारण शिंदेंना आता ठाकरेशिवाय पर्याय उरलेला नाही का? Eknath Shinde जर भाजपची साथ सोडणार असतील तर मग शिंदे शरद पवार सोबत जातील, शिंदे अजित पवारांसोबत जातील, शिंदे काँग्रेस सोबत जातील, शिंदे मनसे सोबत जातील. सांगा, एकनाथ शिंदेकडं एकच पर्याय आहे, तो म्हणजे सुटलेला बाण परत त्याच हातामध्ये आला पाहिजे. म्हणजे ठाकरे आणि शिंदे एकत्र आले तर वेगळं वाटायला नको, अशी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये शिंदेची अवस्था भाजपने करून टाकली. शिंदेची अवस्था अजित पवारांनी सुद्धा वाईट केली. काही ठिकाणी अजित पवारांना सुद्धा कोंडीत पकडण्याचं काम भाजपनं बरोबर केलेलं आहे. भाजपचे कुणी लोक शिंदेंनी किंवा पवारांनी फोडले का? स्वार्थी दोन चार कार्यकर्ते सोडले एका दुसऱ्या नगरपालिकेच्या माध्यमातून, तेवढाच काय तो फोडाफोडीचं काम झालंय. परंतु अर्धी शिवसेना एकनाथ शिंदेची भाजपनं फोडल्याची माहिती आहे आणि असे सहजासहजी शिंदे दिल्लीपर्यंत सतत रडगाणं गाण्यासाठी जातात. यावेळी मात्र भयंकर मोठं कारण होतं. आज ते जाहीर सभेमध्ये काय म्हणतात? अहंकार माजलाय भाजपच्या लोकांमध्ये, दहशत आणि गुंडगिरी वाढली आहे भाजपची. हे मी नाही म्हणत, हे शिंदे साहेबांची वाक्य आहेत. त्या सगळ्या अहंकाराचं गर्वहरण, राजकीय वस्त्रहरण करण्याचं काम शिवसैनिकांना करायचंय असं आवाहन एकनाथ शिंदे साहेब करतात. तुम्ही ऐकलं असेल, परत ऐका. म्हणजे याचा अर्थ शिंदेमध्ये, फडणवीसांमध्ये आणि पवारांमध्ये वितुष्ट आलेलं आहे का? शिंदेचं काउंटडाऊन सुरू झालंय. हाच एक परतीचा मार्ग आता आपल्याला चर्चा करावी लागेल. बांधवांनो, या निमित्तानं सर्वांना सप्रेम नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय.
मी संतोष शिंदे, संतोष शिंदे ऑफिशियल या आपल्या हक्काच्या लाडक्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत असताना विनंती एवढीच आहे, आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपलं या व्हिडिओबद्दल मत काय आहे नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करायला विसरू नका. लाईक केल्यानंतर हाईप नावाचं बटन येतं, त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे पॉइंट्स तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला सहकार्य करू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या इतर मित्रमंडळीकडे सोशल मीडियावर शेअर करा. कारण काय, महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निमित्तानं महायुतीमध्ये घटस्फोट होतोय का महाविकास आघाडी या सगळ्यांकडे एक नजरेनं पाहिल्यामुळं महायुतीमध्ये महाभयंकर प्रलय येतोय. कारण एकनाथ शिंदे साहेबांचे मंत्री असतील, आमदार असतील, ज्यावेळेस मंत्रिमंडळाची बैठक होती मंगळवारी, शिंदेच्या मंत्र्यांनी बहिष्कार घातला. होय, महाराष्ट्रात घडलं. एकनाथ शिंदे साहेबांचे कार्यकर्ते फोडले. ठाणे मुंबई परिसरामध्ये साडेपाच हजार कार्यकर्ते गेल्याच्या बातम्या ज्यावेळेस प्रसिद्ध झाल्या, अस्वस्थ झाले शिंदे साहेब आणि शिंदे साहेबांनी थेट दिल्ली जिंकली. यासाठीच केला होता का अट्टाहास? उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडण्यामागचं कारण काय? भाजपकडून अशी अवस्था शिंदेंना करून घ्यायची होती का? बाळासाहेब ठाकरेंचं जे महाराष्ट्राप्रती, मराठी माणसाप्रती प्रेम होतं, तोच महाराष्ट्र आणि तोच मराठी माणूस परप्रांतीयांच्या दावणीला नेऊन बांधायचा, हेच बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं का? जे एकनाथ शिंदे साहेबांनी शिवसेना फोडून आज त्यांची स्वतःची काय अवस्था झाली. एकनाथ शिंदे साहेबांच्या सध्याच्या राजकारणामध्ये भाजपनं जे त्यांना हतबल अवस्था करून टाकून आज परिस्थिती त्यांची अत्यंत वाईट महाराष्ट्रात करून टाकली. शिंदे साहेबांच्या शिवसेनेचं काउंटडाऊन सुरू झालं का? सत्तेत असणं म्हणजेच सर्वस्व आहे असं नाही. सत्तेत राहून कुठलेही अधिकार जे दिले जात नाहीत त्याचं नाव शिवसेना आहे का? शिंदे साहेब नाराज झाले की त्यांच्या सातारा जिल्ह्यातल्या करे गावात जायचे. आता तर निवडणुका सुरू आहेत. शिंदेंना नाराज होऊन घरात बसून चालणार नाही. शिंदे साहेब थेट दिल्लीला गेले. सतत Amit Shah आंच्या वाऱ्या करण्यामागे, दिल्लीच्या वाऱ्या करण्यामागे किंवा Amit Shah आंना भेटण्यामागे इतकं मोठं रडगाणं काय आहे जे फडणवीसांसोबत चर्चा करून भागलं नाही, जे रवींद्र चव्हाणांसोबत चर्चा करून भागलं नाही. याचा अर्थ शिंदे साहेबांना काळजी शिवसैनिकांचे, पदाधिकाऱ्यांचे, आमदारांचे. एका नेत्याचं मी स्टेटमेंट ऐकलं जे अत्यंत उद्विग्न करणार आहे शिंदेसाठी, की शिंदे साहेबांचे बरेच आमदार हे शरीरानं फक्त शिंदे साहेबांसोबत आहेत, मनाने आणि कृतीने भाजप सोबत आहेत. शिंदे साहेबांना अशी शक्यता अर्थात शंका आहे भविष्यामध्ये काही दिवसांमध्येच बरेच आमदार किंवा खासदार, अशी कुजबूज आहे महाराष्ट्रामध्ये की हे भाजप सोबतच थेट जातील आणि जे उद्धव ठाकरेंचं एकनाथ शिंदेंनी केलं तेच भाजप एकनाथ शिंदेचं करेल अशी भीती कदाचित वाटावी म्हणून हे दिल्लीला गेले. अन्यथा Eknath Shinde साहेबांना ठाणं सोडून, मुंबई सोडून किंवा महाराष्ट्र सोडून कुठलीही मोठी तक्रार असू द्या, कितीही मोठी गोष्ट असू द्या, त्यांना तिकडे जाण्याची गरज नाही. आज उद्धव ठाकरेंची शिवसेना जी स्वार्थी लोकांनी भरलेली होती ती शिवसेना आता खिळखिळी झाली म्हणा, किंवा सगळे स्वार्थी लोक शिवसेनेतून उद्धव ठाकरेंकडून उठतात आणि थेट Eknath Shinde साहेबांच्या पक्षात जातात. याचा अर्थ स्वार्थी लोकांचा इतका प्रचंड भरणा भरलेला आहे की त्या विचाराशी समरस होऊन भाजप सोबत समरसता स्थापन करतील अशी एकंदरीत परिस्थिती आणि भीती कदाचित शिंदे साहेबांना आहे असं वाटतं. म्हणून बऱ्याच ठिकाणी शिवसेना स्वतंत्र लढते आणि काही ठिकाणी भाजप शिवसेना एकत्र लढते, तर काही ठिकाणी तिन्ही पक्ष वेगळे वेगळे लढतायत. म्हणायला ह्यांचे मैत्रीपूर्ण संबंध आहेत, मग सांगा कणकवलीत काय होतंय, सांगा विदर्भात मराठवाड्यात काय होतंय, पश्चिम महाराष्ट्रात काय होतंय. भाजपला त्यांची स्वतःची ताकद आणि हिंमत वाढवायची आहे, स्वतःला एक नंबरचा पक्ष करायचा आहे. ज्या वेळेस Devendra Fadnavis असं म्हणतात, लक्षात घ्या की भाजपला एक नंबरचा पक्ष बनवायचा आहे म्हणजे त्यांना अजित पवारांचे राष्ट्रवादी फोडायचे, त्यांना शरद पवारांचे राष्ट्रवादी फोडायचे, त्यांना उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडायचे, त्यांना शिंदे साहेबांची शिवसेना फोडायचे, त्यांना काँग्रेस फोडायचे, त्यांना महाराष्ट्रातले इतर छोटे मोठे पक्ष सुद्धा खिळखिळे करून टाकायचे. याचा अर्थ वेगवेगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून पक्षाच्या ग्लॅमरच्या नावाखाली, पक्षाच्या नेत्याच्या ग्लॅमर खाली भोलतापांना लोकांना बळी पाडायचंय फक्त स्वतःला एक नंबर होण्यासाठी. पण इथं शिंदे साहेबांचं जे राजकीय गणित बिघडत चाललंय, जे काउंटडाऊन त्यांचं सुरू आहे, खेळाडू कितीही ताकदीनं स्टेडियम मध्ये जरी उतरला तरी समोरच्या बॉलरने गेलेल्या फलंदाजाला जर क्लीन बोल्ड केलं तर त्याला बॅक टू पॅव्हेलियन यावं लागतं. अशी एकंदरीत परिस्थिती सध्या भाजपनं सहयोगी महायुतीतल्या पक्षांची केलेली असल्यामुळं सध्याचं चित्र प्रचंड वाईट आहे. तुम्ही त्या अमनेर नगर परिषदेच्या निमित्तानं भाजपनं केलेली एकंदरीत या सगळ्यांची परिस्थिती, अर्थात Ajit Pawar गटाची उभ्या महाराष्ट्रानं पाहिली. भाजपनं धाराशिव शहरामध्ये जी शिंदे गटाची परिस्थिती केली किंवा इतर ठिकाणची जी काही परिस्थिती आहे हे सुद्धा सगळ्यांनी पाहिले. मग दगड छातीवर ठेवून कार्यकर्ते दाखवण्यासाठी एकत्र येऊन निवडणुका लढवण्याचं काम करतात, परंतु जर एबी फॉर्म दोघांकडून गेले असतील तर मग याच्यामध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतो. अशीच परिस्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये आहे. या निमित्तानं महाराष्ट्रात मित्रांनो, कुठल्याही प्रमुख राजकीय पक्षाला जो राष्ट्रीय स्तरावर काम करतो त्यांना प्रादेशिक पक्ष संपवायचे आहेत. एकनाथ शिंदे साहेबांचं मी आतापर्यंत जे काही बोललो, एकनाथ शिंदे साहेबांना त्यांना त्रास द्यायचा नाही, त्यांना प्रादेशिक पक्ष संपवायचे आहेत, म्हणून शिंदे साहेबांना डिस्टर्ब केलं जात आहे, कार्यकर्ते पळवले जात आहेत, विश्वासात घेतलं जात नाही. याच गोष्टी प्रामुख्यानं भाजप सगळ्या पक्षांसोबत करत आहे. Amit Shah साहेबांनी काहीच दिवसापूर्वी प्रादेशिक पक्षच या देशातल्या राजकीय सगळ्या घडामोडींना त्रासदायक ठरतात हे जे त्यांना म्हणायचंय, त्याच्या अगोदर जे पी नड्डांनी मागच्या दोन तीन वर्षापूर्वी बिहारमध्येच जाहीर सांगितलं होतं की प्रादेशिक पक्ष संपवले पाहिजे. सुरुवात शिवसेना फोडून केली, नंतर राष्ट्रवादी फोडलीच, सत्तेत सोबत घेतलं, परंतु यांचं अंतिम ध्येय हे प्रादेशिक पक्ष संपवणे आहे. त्याच्यामुळं हे सगळं घडतंय. हे फक्त शिंदे साहेबांच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना आणि महाराष्ट्राला समजणं अपेक्षित आहे. जे आपल्याला कळू शकतं, आपल्याला दिसतं, ते त्यांना सुद्धा दिसतं, फक्त ते बोलून दाखवू शकत नाही, कारण त्यांच्या हातावर सत्तेचा फार मोठा दगड ठेवलेला आहे आणि एकदा दगडाखाली अडकलेले हात हे एकतर स्वार्थासाठी अडकलेले असतात किंवा काहीतरी आपल्याला अपेक्षित आहे किंवा आपलं दुःख सांगू शकत नाही म्हणून काढता येत नाही. हीच काय ते सध्याच्या राजकारणाची परिस्थिती झाली, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं. पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पहिल्या नगरपालिकेच्या पार्टमध्ये भाजपने अजित पवारांना, एकनाथ शिंदेंना जे हतबल करून टाकलेलं आहे, सेकंड पार्ट जिल्हा परिषदांचा सुरू होईल, तिथं तर अजून खिळखिळ करून टाकलं जाईल, आणि तिसरा पार्ट महानगरपालिकेमध्ये भाजप सगळीकडे स्वबळावरच लढेल, हे मी सांगतोय. ती शंका तुम्ही लिहून ठेवा, असंच होणार आणि भाजप सगळ्यांना गिळून टाकणार. एक नंबरचा पक्ष जे Devendra Fadnavis आंचं स्वप्न आहे ते त्यांना सत्तेच्या, पैशाच्या आणि लाभार्थी लोभी कार्यकर्त्यांच्या जीवावर मिळवायचंय, हे वेगळं सांगायची गरज नाही. जनता सुज्ञ आहे, सत्ता कुणाच्या हातात द्यायची हे जनता ठरवेल. बाकी धन्यवाद. काउंटडाऊन सुरू झालंय हे फक्त लक्षात ठेवा.
धन्यवाद. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, नोटिफिकेशन ऑल ठेवा. जय शिवराय.